ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पालीपासून जवळ असलेल्या कोळवाडी गावाजवळ डिझेलच्या टँकरनं पेट घेतल्याची घटना शुक्रवार दिनांक 12 संध्याकाळी 5:15च्या सुमारास घडली आहे. भर रस्त्यावर वेगात असलेल्या टँकरनं पेट घेतल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. ग्रामीण पोलीस सध्या घटनास्थळी दाखल होत आहेत. शुक्रवारी संध्याकाळी पेट्रोल पंपासाठी डिझेल घेऊन येणारं टँकर कोळवाडीजवळ आल्यानंतर पेटलंय. अज्ञात कारणातून या टँकरला आग लागली होती. भर रस्त्यावर धावत्या टँकरनं पेट घेतल्यानं खळबळ उडाली आहे. टँकर डिझेलचे असल्याने स्फोट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आगीच्या रौद्ररूपामुळे टँकर जळून खाक होत आलाय. या आगीत परिसरातील रस्त्यावर असलेल्या झाडांना सुद्धा मोठा फटका बसला असून झाडे पेटली आहेत. सध्या घटनास्थळी ग्रामीण पोलीस आणि अग्निशामक दल पोहोचत असल्याचं कळतंय. या आगीत जीवितहानी झाली का याची माहिती अजून समोर आलेली नाही.
डिझेल इथपर्यंत उडालं होतं वाटतं.
संपूर्ण घाटामध्ये आग लागलेली आहे. आपण बघत आहात या टँकर मधून ड्रायव्हर आणि कंडक्टर हे कोण कोण आहे ते माहीत नाही, कुणीही बाहेर निघलेलं नाही. याच्यामध्ये सर्व आतमध्येच आहेत, ते जळाले, कारण की टँकरचं पूर्ण नुकसान झालं आहे आणि ते जळून खाक झालंय, म्हणजे त्यामध्ये जीवितहानी देखील झालेली आहे. हा पालीचा घाट आपण बघत आहात.
काय निघाले ते मध्ये?
हा?
मध्येच आहेत ना.
मध्ये मेले ना ते, जळाले, ते खाक जळाले, जळून जळून खाक झाले.
पोलीस आले.